घाबरायचं ना आपल्या घरात. हा पाठ आहे ना?
तसं उंदीरमध्येच होत आहे.
पाठ आहे ना तुझं?
पाच पाच बस बस बस.
झाला पाच.
पुजारी मेन.
होय, दोन तीनच झाले, चार.
मित्रांनो, मी Sahil Thukrul, माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज गणेश चतुर्थी आहे, तर तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ही बघू शकता तुम्ही नवीन टी शर्ट मुंबईचा राजा कालच मागवले. आणि चला चाय पिऊया आणि बघूया काय काय पुढे चालू आहे ते. चला मग भेटूया पुढे.
नंतर खाली सोडायचे, लाईट भारी दिसते त्यात है ना. या लाईटीवर टेरेसला टाकून देणार साईडने, ते डंबेल्स आहेत ना त्याला. त्या दिवशी परत एक आणला लाईटचा पूर्ण सेट. तो फॉरेस्टरवाला आला, त्याचा BMC वाला, आणि ओयोचा बोर्डच काढून टाकला. बोर्ड काढला तशा पटापट लाईटी गोल, <laughs> बाकी बोर्ड घेऊन जावा. कंपनीजवळ ओयोचा बोर्ड होता ना, त्या तशा बारीक लाईटी होत्या, सर्व लाईटी काढून आणलेल्या.
अरे ते काढून टाकले, काय कमी होते ना ते, खराब झाले होते. आहे बरोबर आहे, हा बरोबर आहे ना गणपतीचा.
अशी मारायची असते, एकदम जॉईंट नाही करायचे असतात ते.
अरे पण ते हात हे होतील ना, हात बना.
ते तसेच, त्याला तशीच शाईन असते, जॉईंट नाही करायचे असतात ते, गॅप ठेवायचे असते.
नाही, जॉईंट करायचं.
हे जॉईंट वाले.
जॉईंट आहे ते, आणि घालून पट्टी ठेवून ते
डबल टेप बारीक वाली असते बघा, ती पाहिजे ना.
सो मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथं काम चालू झालेलं आहे. ऑलमोस्ट क्लिअर झालं आहे काम. तर फक्त बाप्पाला बसवायचं आणि बाकी थोडा काय नाही काय आहे काम. तर आपल्याकडे इकडे हे लावतं आहे, ड्रीमर टाईप लावतं आहे. काय माहिती किती आलं ना. कुठे बाबा सुपारी? बाबा बाबा आबा नाही बाबा, सुपारी किती काढला? अजून एक पाहिजे.
वर चार बांध आणि खाली एक ठेव.
चारच आहेत तिथं.
हा, ते बरोबर, वर चारच बांध.
तिथं चारच आहेत फक्त, अजून एक पाहिजे ना. बाबा हा बोले वरती चार बांधा आणि एक खाली बांध. कुठे ठेव बोलते का तिथे? हा तिथे ठेवले बोलतात.
पकडे पकड.
तिथे देवाकाने पण भारी बनवलंय बाहेर कारण या हे चालू कर ना.
का
बघूया आज साहिल काय करतोय.
हा?
साहिल बघा आज खोबरं किसत आहे.
या बिंगो टेड्यामेडे देतो तुला, बिंगो टेड्यामेडे.
साहिल इकडे बघा हो.
हा बोल ना. अरे कर तू.
बघा साहिलला कामाला लावलाय. तर पुढचा व्लॉग मी शूट करणार आहे, जेवढं होईल तेवढं. काही चुकलं माफलं तर माफ करून घ्या गाईज. साहिल काम करतोय आणि इकडे करंजी बनवत आहे. पंड्याच्या स्माईल.
बाय.
चला आता आपण बाहेर चाललेलो आहे गणपती बघायला.
हा नवीन ब्लॉगर तयार होत आहे घरात, नवीन ब्लॉगर.
तर बघा गाईस, इथे आमचा गणपती. हा बघा गाईस,
अरे फेस दाखव ना, फेस दाखवायला लाज वाटते. अरे
इथे आमचा गणपती आहे. डेकोरेशन बघा. इथे आमचा भटजी आलेला आहे. भटजी, आमचा भटजी आहे आणि ही आमची मजवेली आहे.
ही आमची म्हातारी आहे.
पंड्या
चला तर गाईस आपण आता बाहेर जाऊया, बघूया बाहेर काय करतायत. बघूया बाहेर काय करतायत. आपण आता बाहेर आलेलो आहे. बाहेर बघा, हा भंडारा रांगोळी काढत आहे. बघा गाईस, ही रांगोळी तुम्हाला दाखवतो. हे बघा काय अशी रांगोळी काढत आहे. रोहित टुकरुल चेहरा दाखवावे. गाईस हे बघा, अशी रांगोळी काढत आहेत. इकडे सगळीकडे आपण लाइटिंग लावून घेतलेली आहे.
रान पाखरांचे सूर मंजुळ निनादले, वनी मयूरही नाचू लागले. ओ रान.
आता मित्रांनो पूजा बिजा झालेली आहे, आता आरतीची तयारी चालू आहे.
आणली नाही देऊ.
ते बरोबर दिसतं इकडे. त्याचं तोंड थोडं इकडे
हे थांब जरा,
चाल थांब ना.
जरा वहिनी उठव.
हा टेबल ना आतमध्ये
अरे ते सेंडच करून घे ना.
थोडं.
कशाला सेंड?
एकच थोडी बोलणार आहे मी.
हा बघ ना,
मी एकच बोलेन.
तर टाळ घे, तू ओल करू नको, तू टाळ घे.
पकावला तुला.
ए चल.
तो व्हिडिओ नंतरला बनव, नंतरला होतील ब्लॉग
तू मी बोललो ना गो.
हा
बनवायला. अजून
हा
नंतरला आपण चल
6 दिवस बाकी आहेत.
अजून
चला हो,
उद्या जास्वंदीचं फुल कुठे
चल
ते झांज घेऊन ये ना, झांज घेऊन ये
भेटलं तर न्यायचं.
चालू वाट.
जा, झांज घेऊन ये.
हे घ्या वाजवा.
दर दिवस.
अर्था सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या बलवं त्वमेव, करोमि यज्ञं समर्पयामि नारायणाय समर्पयामि। अच्युतं केशवं राम राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री गुरुवे नमः.
हे ईश्वरा, सगळ्यांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. गणपती बाप्पा
मोरया.
उंदीर मामा की
मोरया. अरे मध्येच काय उंदीर मामा की जय.
बोल बोल काय तर बोल.
थांब, ते मनात बोल.
बोलू दे.
या, अरे तुम्ही उभे केला, तुम्ही पण हे करा.
ह्या सोड तू. आपण बांगड्या वाजतो तसं इथं करायचं.
आवाज आला पाहिजे ना बांगड्यांचा.
मोठं खडं हत्ती.
कमी कमी करा.
आयुष्य जोरात.
हा.
आठ.
नाही वाजले की मी इकडे वाजवतो.
मी कधी दम खातो करताय, धावत आलंस की.
केला जात ना, पचका झाला तुझा. आवाज आला पाहिजे ना.
गावाची पॅन्ट कायची.
अरे आली खाली पॅन्ट तुझी लवकर.
कुठ्याची पानं
आणि केळीचा ना निवेदन.
दे, दे, फोटो काढतो.
हा.
मोबाईल एवढा चांगला नाही काढत तो.
सर्वांनी.
निवेदा केळीचा.
नीट नीट माझं पुढे राहू दे. माझ्यावर जास्त आहे. तालवी आणू काय का वाजवून?
तुझ्यावर आहे तुझा.
माझ्यावर जास्त आहे. हा, बाबा,
नाही, आपण आवाज काढूया तसा.
पूर्ण वाढ उभी राहत नाही.
नंबर.
बघ कसा.
वाघ जरा वाघ खाली हा. आता कसं?
कितीदा झाला रे?
पाच पाच.
पाच वेळा.
बस बस बस.
झाला पाच वेळा.
हा, पुजारीची मेन.
पुजारी.
पुजारी.
बुवा,
आता या या गलत आहे हा. या गलत आहे.
बुवा, ए बुवा, किती पडल्या तुझ्या बुवा?
आयला खायचं तर मगाचा डायलॉग काय?
काय?
बुवा काय नेसलास का?
नाही, धकतायचा डायलॉग काय होता मगाचा? बुवा काय आतमध्ये काय?
बुवा काय न्यासला काय?
आता गाणी लाव तुझ्यावर.
चालू आता जरा काम आहे माझं. काम आहे. माझ्याकडे गाणीच नाही चांगलं.
हा, आता करायला, आता व्हिडिओ करतो तो.
आता कसला झाला?
गाणी येतो इकडे.
कुठचा?
गणपती गाणी येते.
आता आता काय नाही
झाला.
ते सुन्याची होती ना.
झाला. हे काय
गेले.
हा, ते.
झाला झाला.
हो.
माझ्याकडे ते हे आहेत, प्रफुल्लाची गाणी आहेत, प्रफुल्लाची.
ते नको आहे.
मग ते अजून कुठची गाणी पाहिजे तेच ना गणपतीला.
सुन, तुझा मोबाईल आहे माझा. माझा मोबाईल इथे गाणं लावतो मी, वरना व्हिडिओ करतो.
पुढच्या वर्षी परत ये.
हा,
पुढच्या वर्षी काय तर होऊन जाऊ दे, अरे वाजून जाऊ दे काय तर बोल.
पण गाणं याच्यात आहे ना माझी.
हा, भेटू दे काय ती पुढच्या वर्षी लवकर होऊन जाऊ दे.
मग ते काय गणपती
हे सब साईडला काढायची.
माणूस की.
हा, ते पूर्ण साईडला का.
बबल्या, मला ते आपण ते धबधबा बनवला ना.
चला, आता झाले चाकबीक काढून.
आधी.
आता पुढे आता काय नैवेद्य बिवेद्य दाखवतील आणि जेवणाचं हे अजून काय आहे?
हा.
तर बघू शकता मित्रांनो, जेवण वाढलेलं आहे आपल्याला. पापड, काळ्या वाटाण्याची भाजी, रंगीबेरंगी मोदक, पालक भजी, पालक भाजी, पुरणपोळी, मोदक, डाळ भात, सगळं आजचं जेवण आहे. बाप्पाला पण आपण नैवेद्य दाखवलेला आहे. सो आता सगळे जेवायला घेतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.